जय शिवराय सर्वांना. तर कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जीवलगांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचे आदर्श आहे. तेव्हा भीमरायांना समजून घेण्यासाठी अख्ख्या जगाच्या संसारासाठी झटणारी रमाबाई समजून घेणे तेवढेच महत्त्वाचे ठरते. जगाची माऊली रमाबाईंचे व्यक्तित्व मी तुमच्या पुढे माझ्या स्वरचित कवितेद्वारे व्यक्त करू इच्छिते. कवितेचे नाव आहे रमाई. भीमरायांच्या कार्यात समर्पणाची अग्निमाय रमाई, भीमरायांच्या कार्यात समर्पणाची अग्निमाय रमाई, साहेबांच्या संसाराची लखलखती उब रमाई, साहेबांच्या संसाराची लखलखती उब रमाई, भीमरायांच्या ध्यासात अखंड ज्योत माय रमाई, भीमरायांच्या ध्यासात अखंड ज्योत रमाई, साहेबांच्या साथीला वटवृक्षाची सावली रमाई, साहेबांच्या साथीला वटवृक्षाची सावली रमाई, भीमरायांच्या जखमेवरची हळद माय रमाई, भीमरायांच्या जखमेवरची हळद माय रमाई, वेदना होता साहेबांना जीव तिचा कळवळून येई, वेदना होता साहेबांना जीव तिचा कळवळून येई, मुक्या माणसाचं मन बुद्धिवाचा भीमराय, मुक्या माणसाचं मन बुद्धिवाचा भीमराय, त्यात लाख मोलाची कणखर हिम्मत माय रमाई, त्यात लाख मोलाची कणखर हिम्मत माय रमाई. तर मंडळी, अशा प्रकारे रमाबाईंनी भीमरायांचा संसार हा आपल्या तळ हातावर जपला. रमाईंनी अगदी लहानपणापासूनच दुःख आणि वेदना सोसल्या होत्या, कारण त्या लहान असतानाच त्यांचे वडील गेले, त्यांच्या आई वारल्यात आणि संसारात मुलेही गेली. परंतु तरीही दुःखाला बाजूस सारून रमाई नेहमी आपल्या साहेबांच्या सोबत होत्या. घरची परिस्थिती हालाकीची होती म्हणून कधीही कुणास समोर मदतीचे हात पुढे करून आपले तत्व नमवले नाही. अशी आपली माय रमाई तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांच्या सोबतीला होती. साहेबांच्या बरोबरीने आपल्या माणसांना तळागाळातून उंचावण्यासाठी समता, बंधुता, स्वातंत्र्यता या सर्वांच्या हक्कासाठी ध्यास घेत होती आणि शेवटच्या श्वासापर्यंत तिनं साहेबांच्या सोबत नाही सोडली. अशा रमाईस, अशा जगत माऊलीस, करुणेच्या सागरास माझा शतशत नमन. आपली ही भीमरायांसोबत जगाचा संसार थाटणारी जगतमाऊली रमाई यांची कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि रमाईवरचे आपले विचार कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. आपण सर्वांनी मला इथपर्यंत ऐकून घेतलं त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप आभार.